आपल्यापैकी कोणीही साप किंवा भल्या मोठ्या अजगराचे नाव जरी ऐकलं तरी प्रत्येकाचा थरकाप उडतो. लांबून जरी साप दिसला तरी भीती वाटते, पण जर हाच तुमच्या बाळाच्या पाळण्याजवळ दिसला तर? सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका बाळाच्या पाळण्याजवळ भला मोठा साप आहे. सोशल मीडियावर म्हणजे विविध व्हिडिओंचा खजिना आहे. यावर दररोज असंख्य व्हिडिओ व्हायरल होत असतात, कधी गमतीदार तर कधी थरारक अपघातांचे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर याआधीही अनेक सापांचे भीतीदायक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यात साप कधी लोकांच्या घरात आढळून आला आहे तर कधी चक्क हेल्मेटमध्ये. मात्र सोशल मीडियावर सध्या सापाच्या या व्हायरल व्हिडिओने प्रत्येकाला हादरून टाकले आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत दिसते की सुरुवातीला मुंगूस सापाला पकडण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र तिथे उपस्थित असलेल्या लोकांना घाबरून मुंगूस तेथून पळून जातो. त्यानंतर भला मोठा साप कठड्यावर चढून वर जातो आणि जवळच असलेल्या बाळाच्या झोळीवर चढतो. आपल्याला हा व्हिडिओ सापाला तेथून पळवून लावण्यासाठी काही व्यक्ती प्रयत्न करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आजूबाजूला शेत असल्याने साप तिथे आला आहे असे व्हिडिओ पाहून समजते, मात्र सुदैवाने झोळीत बाळ नव्हते.